प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सव्वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आदित्यला खरीखुरी कार देऊन आता मात्र हर्षने त्याला मन जिंकलेलं असतं. आदित्य म्हणतो, बघ ना मम्मा, हर्ष अंकलने मला खरीखुरी कार दिली, माझी आयुष्यातली पहिली कार. असं म्हणत आता मात्र आनंदाने सगळीकडे आदित्य ती कार दाखवायला लागतो आणि हर्षला म्हणतो, तुम्ही मला खूप पॅम्पर करताय. हर्ष म्हणतो, बाळा ही तर सुरुवात आहे, यानंतर बघ काय काय मी तुला देणार आहे. सावनी म्हणते, हर्ष बापरे, इतकी मोठी कार वगैरे तू त्याला दिलीस. यावर ते हर्ष म्हणतो, अगं ही कार म्हणजे निमित्त आहे तुझ्या नवऱ्याचा पडलेला चेहरा पाहण्यासाठी. बघ बरं, दोरीवरती वाळत घातलेले कपडे कसे खाली पडतात, तसा त्याचा चेहरा पडलेला आहे. म्हणजे मी दिलेलं गिफ्ट आदित्यला इतकं भारी बघून त्याचा पडलेला चेहरा मला पाहायचा होता आणि त्यासाठी मी हे सगळं केलंय. सागरला खूप राग येत असतो. राग यासाठी येत असतो की लहान मुलांना इतक्या वयात कार द्यायची नाही एवढी साधी अक्कल पण हर्षवर्धनला नाही आणि तो रागारागाने हर्षकडे पाहत असतो. पण इकडे आदित्य खुश असतो आणि आता हर्षचे आभार मानत असतो आणि म्हणतो, चला ना आपण आपली कार बघूया कशी आहे ती, मी खूप एक्सायटेड आहे. हर्ष म्हणतो, चल बाळा मी तुला दाखवतो. इकडे आता चिडलेला सागर लगेचच सावनीला जाब विचारण्यासाठी तिच्यासमोर येतो. तोपर्यंत मुक्ता आता कार्तिक आणि स्वाती या दोघांना भेटायला आलेली असते आणि मुक्ता आता तिचे दागिने काढून देते आणि म्हणते, माझी पॉलिसी आणि हे दागिने या सगळ्याचे मिळून मी मार्केट रेट काढलेला आहे, अंदाजे पंधरा लाख आपल्याला नक्कीच मिळतील आणि आता आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. स्वाती म्हणते, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील मुक्ता, पण गिल्ट राहील त्याचं काय? तुझे दागिने विकून आम्ही पैसे घेतले तर आम्हाला जो गिल्ट राहील त्याचं काय? अगं माझे दागिने कार्तिकने विकायला नाही घेतले, तुझे घेणं शक्यच नाही आहे. कार्तिक म्हणतो, आत्तापर्यंत तुम्ही आम्हाला खूप मदत केलीत, आमचा इतका विचार केलात, पण हे नाही, हे आम्ही नाही घेऊ शकत तुमच्याकडून. तुम्ही हे दागिने परत घेऊन जा, हे तुमचं स्त्रीधन आहे. तुमच्या आईने खूप मोठ्या हौशीने तुमच्यासाठी लग्नात केलेले दागिने आहेत. हे दागिने मी घेतले ना तर माझं पाप कधीच फिटणार नाही. खरंच मला माफ करा, मी हे दागिने नाही घेऊ शकत. असं म्हणत कार्तिक आता मुक्ताचे दागिने घेण्यासाठी नकार देतो. तोपर्यंत इंद्राला साखरपुड्याला जायचं असतं. म्हणजे बापूंच्या बहिणीच्या मुलीच्या साखरपुड्याला निघत असताना इंद्रा तिचे दागिने काढण्यासाठी कबर्ड खोलते. त्यावेळेला मुक्ताचे दागिन्यांचे बॉक्स रिकामे बघून आता मात्र इंद्रा हादरते. दागिने कुठे गेले? सुनबाईने मोठ्या हौशीने दागिने माझ्याकडे ठेवायला दिले होते, विश्वासाने दागिने ठेवायला दिले आणि गेले कुठे? असं म्हणत ती बापूंना बोलवते, अहो ऐका तरी, सुनबाईचे दागिने गायब आहेत. बापू म्हणतात, असं कसं? अगं ठेवले असशील इकडे तिकडे. यावरती इंद्रा म्हणते, नाही मी इथंच ठेवले होते. बापू म्हणतात, तू कोणाला काढून the less का चावी वगैरे, आठव. त्यावरती इंद्रा सांगते, हो सुनबाईला सकाळी चावी हवी होती आणि तिला अंगठी हवी होती, त्या अंगठीसाठी तिने माझ्याकडून चावी घेतली आणि मला परत आणून दिली.
बापू म्हणतात तू पॅनिक होऊ नकोस, थांब, असतील कुठेतरी दागिने, असं म्हणत बापू इंद्राला शांत करत असतात. तोपर्यंत स्वाती सांगत असते, मुक्ता खरं सांगू का तर लग्नाआधी आणि लग्नानंतर मी तुझ्याबद्दल जो विचार करायचे ना तो विचार तू माझा खोडून काढलास. तू इतकी चांगली आहेस ना, दुसऱ्यांच्या भल्याचा विचार करतेस, दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगलं चिंतेस, पण खरं सांगू का तुझे दागिने नाही आम्ही घेऊ शकत. मुक्ता म्हणते असं काय करताय, या प्रॉब्लेममधून सॉल्व्ह झाल्यावरती बाहेर पडल्यावरती मग बघू ना काय करायचं ते. यावरती कार्तिक ठामपणे सांगतो, नाही मुक्ता, तुझे दागिने मी नाही घेऊ शकत. एका स्त्रीचं स्त्रीधन विकून मला स्वतःला नरकात पण जागा मिळणार नाही, माफ कर मला मुक्ता, असं म्हणत कार्तिक तिकडून तडक बाहेर जातो. मुक्ता म्हणते स्वातीताई तुम्ही बेबीजवळ थांबा, मी त्यांना समजवते, असं म्हणत आता मात्र मुक्ता कार्तिकला समजवण्यासाठी बाहेर येते. तोपर्यंत चिडलेला सागर सावनीला जाब विचारतो, आणि तुम्हाला अक्कल आहे का, एवढ्याशा मुलांना खरोखरची कार देऊन तुम्ही त्यांना फुकट घालवताय, हे वय नाहीये त्याचं कार हँडल करण्याचं, का तुम्ही असं करताय? यावरती सावनी म्हणते, हे बघ तू आणि तुझी बायको आहे ना यांनी ना एक लेक्चर खोला मुलांशी कसं वागायचं, कारण दोघांना काहीही विषय झाला ना की लेक्चर द्यायला भारी आवडतं, म्हणजे तुम्ही दोघं विचित्रच आहात, तू तुझा तापट स्वभाव आणि ती तिला कधी मुलंच होत नाहीत. यावरती आता मात्र चिडलेला सागर म्हणतो, तू हे सगळं का केलंस ना मला माहिती आहे, मला कमीपणा आणण्यासाठी ना, मला कमीपणा आणण्यासाठी आदित्यच्या बड्डेचं कारण केलंस आणि मला कमीपणा देतेस. सावनी तुझ्यासारखी आई मी कुठे पाहिलीच नाही. सावनी म्हणते झालं, पुन्हा लेक्चर सुरू झालं. हे सगळं चालू असताना आता मात्र सागरला इंद्राचा कॉल येतो. इंद्रा घाबरी घुबरी झालेली असते. सागऱ्या सुनबाई कुठे आहेत, आत्ताच्या आत्ता मला सुनबाईशी बोलायचं आहे. सागर म्हणतो आई काय झालंय बोल तरी. यावरती इंद्रा सांगते, अरे तिचे का दागिने गायब आहेत, माझ्या कपाटात तिने दागिने ठेवले होते पण ते दागिने आता गायब आहेत, तिला विचारू दे कुठे घेऊन गेली. सागर म्हणतो दागिने गायब आहेत? अगं आई पण ती इथे पार्टीला माझ्यासोबत आली होती, ती दागिने घेऊन थोडी येणार आहे पर्समध्ये. हे सगळं सावनी ऐकते. इंद्रा म्हणते ते काय मला माहीत नाही, मी तिला कॉल पण करते पण कॉल पण लागत नाही, तू बघ कॉल करून कॉल लागतोय का, असं म्हणत इंद्रा फोन ठेवते. तोपर्यंत सावनी म्हणते अच्छा म्हणजे मुक्ता गेली पळून, मी तुला म्हटलं होतं ना तुझ्यासोबत कोणतीच बाई राहूच शकत नाही, कोणतीही बाईला तुझ्यासोबत राहायलाच आवडणार नाही, आणि मुक्ता तर हुशारच निघाली, दागिने वगैरे घेऊन पळाली. जा जा निघ जा, आत्ताच्या आत्ता मुक्ताला शोध आणि दागिने भेटले तर बघ, मुक्ता तर काही हातात येणारच नाही, असं म्हणत सावनी आता सागरच्या मनामध्ये मुद्दाम मुक्ताविषयी विष पेरण्याचं काम करत असते. पण सागरला चिंता वाटते, दागिने गेले कुठे, मुक्ता घरी का नाही पोचली. मग तो आता सईला म्हणतो, सई बाळा चल आपल्याला निघायला पाहिजे. सईला घेऊन तो कारमध्ये बसतो आणि येताना मुक्ता कुठे दिसते का हे सगळीकडे पाहत असतो.
त्याला विचार येतो, अशा का वागतायत या हल्ली, म्हणजे जरा विचित्रच वागतायत. आणि त्याला दोन तीन घटना आठवतात, म्हणजे नॉनव्हेजचा डबा नेलेलं, त्यानंतर आपण क्लिनिकला गेल्यावरती या बाहेर असताना मी क्लिनिकमध्ये आहे सांगणं, इतकं खोटं का बरं मुक्ता बोलते, कोणत्या अडचणीत तरी या सापडल्या नसतील ना, असा विचार करत सागर आता कार चालवत असतो. तोपर्यंत लॉजच्या बाहेर आता मात्र कार्तिक निघून येतो. मुक्ता त्याला मनवायला येते. हे बघा, या वेळेला आपल्याला महत्त्वाचं काय आहे तर तुम्हाला त्या मुलीच्या तावडीतून सोडवणं, आणि मग त्या मुलीच्या तावडीतून सोडवायचं असेल तर हे दागिने घेण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. यावरती कार्तिक म्हणतो, मी तुम्हाला सांगितले ना, मी बाकी काही करीन, हे दागिने विकणार नाही. यावरती मुक्ता म्हणते, असं काय करताय तुम्ही, तुम्ही एकदा समजून घ्या, सिच्युएशन काय आहे समजून घ्या, त्याचं गांभीर्य समजून घ्या, वेळ नाही आहे आपल्या हातामध्ये. यावरती आता मात्र शेवटचं अस्त्र टाकत मुक्ता म्हणते, जर मी आणि सागर या सगळ्या प्रॉब्लेममध्ये अडकलो असतो तर तुम्ही काय केलं असतं? कार्तिक म्हणतो, माझ्याकडे जे आहे ना हे ना ते सगळं विकून मी तुम्हाला पैसे दिले असते. यावरती मुक्ता म्हणते, झालं तर मग मी पण तेच करत आहे ना, माझ्याकडे जे आहे ते विकून मी पैसे देत आहे ना तुम्हाला. आता मात्र कार्तिक म्हणतो, हे बघ मुक्ता वहिनी, मला तुझं म्हणणं पटत नाहीये, पण आपण एक काम करू शकतो, हे दागिने विकायचे नाही, ते आपण गहाण टाकू, गहाण टाकून त्या दागिन्यांना मी सोडवेन, जसे माझ्याकडे पैसे जमतील ना तसे ते दागिने मी सोडवेन, तुम्ही चिंता करू नका. मुक्ता म्हणते, सोडवण्याची चिंता तुम्ही करू नका, सध्या दागिने विकलं जाणं महत्त्वाचं आहे, तुमचं काम होणं महत्त्वाचं आहे. असं म्हणत दोघंजणं लॉजच्या बाहेर बोलत असताना नेमका सागर तिकडूनच चाललेला असतो. सागर तिकडून जात असताना मुक्ता एका माणसासोबत बोलते हे तो पाहतो आणि पाहतच बसतो. त्याच वेळेला मुक्ताने हातामध्ये दागिने काढून ते सुद्धा कार्तिकच्या हातात दिलेले असतात आणि ती सांगत असते, इथेच बाजूला एक ज्वेलरी शॉप आहे, त्या ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन आपण दागिने विकू शकतो, आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्यासोबत चला, असं म्हणत ती आता कार्तिकला घेऊन दागिने विकण्यासाठी जात असते. आता इकडे मात्र सागरला काही वर्षापूर्वी घडलेला प्रकार जसाच्या तसा आठवतो. जसाच्या तसा प्रकार आठवत असताना आता मात्र सावनी हर्षसोबत जशी पाहिलेली दिसते तशी सावनी सोबत आता हर्ष दिसतो आणि आता मुक्तासोबत हा माणूस. मग सागर कारमधून खाली उतरतो. तोपर्यंत मुक्ता आता ज्वेलरी शॉपच्या दिशेने निघून गेलेली असते. सागर विचार करतो, या गेल्या तरी कुठे, म्हणजे असं काय घडलं, आत्ता तर इथे होत्या आणि गेल्या कुठे, असं म्हणत तो आता कारमधून बाहेर येऊन दोघांना पाहण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला दोघं कुठेच दिसत नाहीत. आणि त्याच वेळेला त्याला आठवण येते की सई कारमध्ये एकटी आहे, सईला एकटीला ठेवून आपल्याला चालणार नाही, आपल्याला सईला ताबडतोब घेऊन घरी जायला पाहिजे. मग आता तो कारमध्ये बसतो आणि सईला घेऊन घरी येतो, पण डोक्यातून विचार काही जात नसतो, कोण होता हा माणूस, याला मुक्ताने दागिने का दिले आणि काय संबंध मुक्ताचा आणि या लॉजच्या इथे दोघं जण काय करत होते. सागरच्या मनामध्ये नको नको ते विचार येतात. त्या विचारांना झटकत आता सागर घरी पोहोचतो. घरी पोहोचल्यावरती आता मात्र सईला झोपवलं जातं.
सईला झोपवल्यावरती आता इकडे इंद्रा खूप अस्वस्थ असते आणि ती विचार करत असते, कुठे गेले असतील दागिने सागऱ्या, बोल ना, अरे दागिने कुठे गेले असतील? तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो, आई नको काळजी करूस. तर आता इकडे इंद्रा सांगते, हे बघ, तिने मोठ्या विश्वासाने मला दागिने दिलेले, काय म्हणेल ती की हिने सासूने दागिने खाल्ले? यावरती आता इकडे सागर म्हणतो, तू नको काळजी करू, ती असं काही म्हणणार नाही, असं काही झालेलं नाही, दागिने असतील इथे कुठे. आता सागर काही सांगत नाही की मी कोणासोबत तरी तिला पाहिलं होतं म्हणून. सागर आतल्या आत ते ठेवतो आणि कुढत बसतो. मुक्ता खरंच फसवणूक करते का? दागिने घेऊन का गेली होती? तो माणूस कोण होता? सागरला एक न शंभर प्रश्न आता डोक्यामध्ये भेडसावत असतात. इंद्रा सांगत असते, मिनी फक्त चावी सुनबाईला दिली होती, पण मला म्हटली मी अंगठी काढते, मग हे सगळे दागिने कुठे गेले? यावरती सागर म्हणतो, काळजी करू नको, सगळं ठीक होईल. तितक्यात मुक्ता घरी येते. मुक्ता घरी आल्यावरती सागर ऑलरेडी चिडलेला असतो. कुठे होतात तुम्ही? म्हणजे सर्जरी असेल एखादी महत्त्वाची, पण आता सर्जरीच्या नावाखाली तुम्ही म्हाताऱ्या माणसाला मदत केलीत हे नका मला सांगू. आणि म्हाताऱ्या माणसाला मदत करण्यासाठी किंवा सर्जरी करण्यासाठी घरातले दागिने नेऊन विकण्याची गरज नाही पडत. बोला, कुठे गेला होतात तुम्ही? आणि तुम्ही म्हाताऱ्या माणसाला भेटायला गेला नव्हतात हे मला माहिती आहे, कारण तो माणूस तुमच्याच वयाचा होता. असं म्हणत मात्र आता इकडे मुक्ताला सागर जाब विचारत असतो. हे सगळं आता इंद्रा इकडे ऐकत असते. त्याच वेळेला मात्र आता सागर म्हणतो, बोला, कुठे गेला होतात आणि काय करायला गेला होतात, दागिने घेऊन त्या माणसाला का दिलेत? आता इकडे इंद्रा चिडते, ही सुद्धा सावनीसारखीच निघाली का? हिने सुद्धा सावनीसारखं सागराला फसवलं का? हा विचार तिच्या मनामध्ये सारखा सारखा येतो आणि आता मुक मुक्ताला घराबाहेर काढण्याचं चुकीचं पाऊल इंद्रा उचलते. पण त्यावेळेला मुक्ताच्या बाजूने ठाम उभा राहत सागर तिच्यावरती विश्वास दाखवत आता नवऱ्याचं क नवऱ्याचं कर्तव्य करणार असतो. या सगळ्यामधून आता कार्तिक आणि स्वाती समोर येऊन आपल्यासाठी दागिने विकले आणि तो मुलगा दुसरा तिसरा कुणी नसून कार्तिक आहे हे सत्य समजल्यावरती इंद्रा आणि आता सागर दोघंही मुक्ताची माफी मागणार, त्यांना गिल्ट वाटणार.